नमस्कार मंडळी, Archana's Kitchenमध्ये आज आपण पाहणार आहोत शेंगदाण्याचा लाडू. तर नेहमीचाच शेंगदाण्याचा लाडू आहे, पण थोडा वेगळ्या पद्धतीने केलेला आहे. चला मग रेसिपी पाहूयात. तर इथं मी या वाटीने दोन वाट्या शेंगदाणे घेतलेले आहेत. तर शेंगदाणे आपल्याला चांगले खरपूस होईपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवर आपल्याला शेंगदाणा भाजून घ्यायचा आहे. तर याला मी सतत परतत साधारणपणे एक पाच ते सहा मिनटं चांगलं भाजून घेतलेलं आहे. याचा चांगला रंग देखील बदललेला आहे. तर इथं बघू शकता अगदी व्यवस्थित असं शेंगदाणे आपले भाजून झालेले आहेत. त्याचे टरफलं पण निघायला सुरुवात झालेली आहेत. आता साईडला काढून ठेवूयात. सेम पॅनमध्ये अर्धी वाटी, पाव ते अर्धी वाटी काजू घेतलेले आहेत. तर काजू बदाम पण वापरू शकता किंवा काजू देखील वापरू शकता. कोरडे भाजून घ्यायचे आहेत या पद्धतीने. तर मी कोरडे काजू भाजून घेतलेले आहेत. आता इथे मी शेंगदाणे त्याची टरफलं काढून घेतलेली आहेत. आता त्यातच आपल्याला हे काजू देखील काढून घ्यायचे आहेत. तर इथं काजू देखील थंड झालेले आहेत आणि शेंगदाणे देखील थंड करून त्याची टरफलं काढून घेतलेली आहेत. आता मिक्सरचं जार घ्यायचं, यामध्ये आपल्याला काजू आणि शेंगदाणे काढून घ्यायचं आणि याची भरड करून घ्यायची. भरड किंवा पावडर केलीत या पद्धतीने तरी पण चालेल. आता सेम पॅन घ्यायचं आहे, त्या पॅनमध्ये एक वाटी भरून इथे मी खजूर घेतलेला आहे. काळा खजूर घ्यायचा आहे, बिया काढून घेतलेल्या आहेत आणि हा खजूर आपल्याला कोरडाच असा भाजून घ्यायचा आहे. अगदी स्लो फ्लेमवर आपल्याला याचा गोळा होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. तर अगदी अर्धा ते एक मिनटं लागतं, फार वेळ लागत नाही. याला व्यवस्थित या पद्धतीने भाजून घ्यायचं आहे. याचं कारण असं की मिक्सरमधनं आपण हे फिरवणार आहोत तर त्यावेळेस हे अगदी पटकीने मिक्स होतं. जर तुम्ही असंच खजूर न भाजता वापरलं ना तर थोडा वेळ लागतो मिक्स होण्यासाठी. जर तुम्ही असं भाजून बनवलं तर अगदी फटाफट मिक्स होतं. आता इथे मी जे काजू आणि शेंगदाण्याची भरड करून घेतली होती त्याचे दोन समान भाग केलेले आहेत. तर पहिल्या भागामध्ये आपल्याला थोडासा खजूर आणि गूळ टाकायचा आहे. तर इथं मी गूळ पण वापरणार आहे. गूळ इथे आपल्याला थोडा अर्धी वाटी गूळ घेतलेला आहे मी, तेवढा इथे मी वापरणार आहे. तर इथे मी दोन बॅचमध्ये फिरवलेलं आहे, कारण एकाच वेळेस जास्त क्वांटिटी आहे, एकाच वेळेस फिरणार नाही, त्यामुळे मी दोन बॅचमध्ये याला मिक्स करून घेतलेलं आहे. तर मिक्सरवर आपल्याला हे छान फिरवून घ्यायचं आहे, अगदी एकजीव होईपर्यंत फिरवून घ्यायचं आहे. सेम आता दुसरी बॅच पण आपण याच पद्धतीने शेंगदाणा आणि काजूचं मिश्रण घेतलेलं आहे. यामध्ये उरलेला गूळ टाकलेला आहे आणि उरलेलं जे खजूर भाजून घेतलं होतं ते टाकलेलं आहे आणि हेही आपण बारीक फिरवून घेऊयात. तर इथं मी सर्व बारीक फिरवून घेतलेलं आहे, या पद्धतीने एकजीव करून घेतलेलं आहे. आपण जर हाताने मिक्स करायला लागलो असतो तर ते व्यवस्थित मिक्स झालं नसतं, यामुळे आपल्याला मिक्सरमधनं छान असं फिरवून घ्यायचं आहे. आता हे हाताने मी मिक्स करून घेते आहे.
यामध्ये अजिबात आपण तूप वापरलेला नाही आहे. काहीही न वापरता फक्त तीन ते चार साहित्यात हा अतिशय भन्नाट चवीचा लाडू तयार होतो. हा लाडू तुम्ही उपवासाला खाऊ शकता. जर जेवणानंतर काहीतरी गोड खावासं वाटत असेल तर तेव्हा खाऊ शकता. लहान मुलांना डब्यामध्ये देऊ शकता. आपण असंच खजूर दररोज खात नाही, पण या पद्धतीने जर लाडू बनवलेत तर शरीरात खजूरही त्यासोबत जातं. तर लहान मुलांना दुधासोबत हा लाडू देऊ शकता किंवा डब्यामध्ये त्यांना लाडू देऊ शकता. कुठे बाहेर फिरायला जाणार असेल तर तेव्हा पण हा लाडू तुम्ही घेऊन जाऊ शकता. अतिशय ट्रॅव्हल फ्रेंडली आहे, मस्त लागतो चवीला, अप्रतिम लागतो. नेहमीच्या शेंगदाणा लाडूपेक्षा भारी लागतो. नक्की करून बघा.